खराब रस्त्यांमुळे शेतकरी आक्रमक, खड्ड्यांचं साम्राज्य. नवापूर तालुक्यातील खांडबारा डोगेगाव या रस्त्यात भले मोठे खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. यामुळे वाहनधारक शेतकरी यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. आता या रस्त्याचा वापर करताना प्रचंड त्रास होत असल्याने शेतकरी वाहनधारक आक्रमक झाले आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्याने शेती कामाला वेग आलेला आहे. यामुळे खांडबारा या ठिकाणी बाजार खरेदी करण्यासाठी या रस्त्याचा वापर करावा लागतो आणि प्रचंड खड्ड्यांमुळे फार त्रास होत आहे. या परिसरातील खेड्यापाड्यातील नागरिक शेतकरी हे खांडबारा ग्रामीण रुग्णालयावर अवलंबून आहे. यामुळे गरोदर मातांना रुग्णालयात नेण्यासाठी खड्ड्यांमुळे जीवाला धोका निर्माण झाला आहे. पुढारी मतदानाच्या दिवशी फडकतात, त्यांना सोंगाड्या बघण्यासाठी वेळ, परंतु आदिवासी नागरिकांच्या समस्या बघण्यासाठी वेळ कधी मिळेल अशी संतापजनक प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. पुढाऱ्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष घालावा, खड्ड्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. MDTV news साठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.
गणेश वसावे, गाव शेही. हा सार्वजनिक अंतर्गत येणारा रस्ता आहे. या रस्त्याचं अतिशय दुर्भाग्यवश दुरवस्था झालेली आहे. या रस्त्याचा सार्वजनिक विभागाचा भोंगळ कारभार समोर येतोय. वारंवार तक्रारी देऊन सुद्धा हा रस्ता दुरुस्त होत नाही. मी माननीय कलेक्टर मॅडम आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला अर्ज देऊन सुद्धा 7-8 दिवस झालेले आहे. या रस्त्याकडे दुर्लक्षच केलेले आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल.
ते आजपासूनच नाही, कमीत कमी 2-3 वर्षापासून आहे. 2-3 वर्षापासून आहे. तर मध्ये विधानसभा इलेक्शन, आपलं विधानसभा इलेक्शन गेलं, लोकसभा इलेक्शन गेलं, त्यावेळेस त्यांना दिसले नाहीत का? आमदार खासदार हे काहीच करू शकले नाही, फक्त मते मागण्यासाठी येतात. आता जिल्हा परिषदच्या इलेक्शन आहे, जिल्हा परिषदच्या इलेक्शन वेळेस त्यांना अजून दिसणार नाही हे खड्डे. दिसले तरी ते निघून जातील. त्यांनी आजपर्यंत लक्ष दिलं नाही. आम्ही आमदार साहेबांना सांगतो वारंवार फोन करून, तरी त्यांचे लक्ष नाही आहे. डोगेगाव टू खांडबारा हा रस्ता अति बेकार झालेला आहे. तर याला दुरुस्ती करण्याची आमची लोकांची मागणी आहे. लोकांना त्यांनी न्याय द्यावा ही आमची विनंती आहे.
रमेश वळवी, मी आशा सुपरवायझर म्हणून काम करते. जे रस्ताचं खड्डे वगैरे आहे त्याच्यामुळे आम्हाला गरोदर मातांना, 0 ते 5 वर्ष बालकांना जर कधी एखादं इमर्जन्सीमध्ये आजारी पडलं तर त्यांना रस्त्यामुळे घेऊन जाण्यासाठी इमर्जन्सीमध्ये वाहनांची अडचण निर्माण होते. कारण अडचण कशामुळे होते की खड्डे खुड्डे जास्त आहे या रस्त्यामध्ये. नवापूर ते खानबाऱ्यापर्यंत जे खड्डे खुड्डे आहे त्याच्यामुळे वाहने इमर्जन्सीमध्ये भेटू शकत नाही आणि त्याच्यामुळे म्हणजे ड्रायव्हर पण येऊ शकत नाही. इमर्जन्सी गाडी बोलवली तर रस्ते खराब आहे असे म्हणून ते वाहन नकार करून देतात. मग आम्ही जो सेवा देतात त्या सेवामध्ये रस्त्यांचं म्हणजे वरच्या अधिकाऱ्यांनी ते जे ज्याच्या खाली ही रस्ताचं जे आहे ते दुर्लक्ष आहे, त्याच्यामुळे त्यांनी व्यवस्थित हे खड्डे खुड्डे आहे ते पुरून याच्यावरती लक्ष देऊन रस्त्यांचं दुरुस्त करून द्यायला पाहिजे होतं.
काय काय आखे या साहेबान काय आखे ए साहेब निवडायन हाती या गावचा हन विहिराय जाता हा. जो आवे तो तह किस के हान मोते मागा का डिठ फिरता हा. हाती यान मोते दी देवनो निवड देवनो ने विहिराय जाणारा. हाती आमा कोती दवा मा रिक्षा में जाता खान बार जाता की मी जाता वेरी रिक्षा मोठे कामा बाठा रिक्षा वाले गाय देणार आहे.
पंचायत समिती
हाती एक विहिराय जाता का
प्रशासन कार्यक्रम आहे.
यह ने रोड बनावा आखा आणि केडो ही कारवाई केनारो जाता रिक्षा में जाता है तो ताई गाय दी ये खड्डा पूरा है कि बे आमा केडो हम सरकार केडो ना आमा गरीब हा.
आहे नंदुरबार आपलं खांडबारा ते नाव हा सार्वजनिक विभागाचा रस्ता आहे आणि हे प्रशासनाचं काम आहे. अतिशय गचाळ कार्यक्रम चालला इथं, भ्रष्टाचार करताय, पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचार होतो, जिल्हा परिषदवाले भ्रष्टाचार करतात. म्हणजे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये 100% हा आदिवासी जिल्हा आहे. याच्यामध्ये जेवढे पण प्रशासनाने कामं केलेले सगळे भ्रष्टाचाराने भरलेले, म्हणजे काय सांगायचं ते कळत नाही. खड्डे मोजायला गेलो आपण तर खड्डे मोजता येणार नाही एवढे खड्डे. आणि आजच्या या युगामध्ये सगळ्यांच्या घरी गाड्या, ट्रॅक्टर, शेतकऱ्यांचे जे पण सगळे साहित्य आहे ते आणायला, बी बियाणा, खतं वगैरे सगळे, हा जो रस्ता आहे खांडबाराला विसरवाडीला जातो, सगळे काय घ्यायला म्हणजे त्यांना एवढा त्रास होतोय की ॲक्सिडेंट होत आहे, लोक मरताय. आणि जेव्हा इलेक्शनच्या वेळेस हे जेव्हा सोंगाडे सुद्धा म्हणजे सोडत नाही मतं मागण्यासाठी, जत्रे सोडत नाही, सोंगाडे सोडत नाही, मग आता हे खड्डे दिसत नाही का त्यांना? आता काय येत नाही ते लोक. आणि गावामध्ये प्रशासनाचे कामं असे की हर घर नल योजना जी आहे, नळ बसवून दिले पण नळात एक थेंब सुद्धा पाणी नाही, असे या प्रशासनाचे काम आहे. माझी हात जोडून विनंती आहे, त्यांनी फक्त कमीत कमी तरी रस्ते तरी बांधायला पाहिजे, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
हा जो नवापूर ते खांडबारा जो रोड आहे हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता आहे. डोगेगाव आणि डोगेगाव ते खांडबारा हा जो रोड आहे, हा रोड गेल्या
5 वर्ष
2 ते 3 वर्षापासून अगदी खराब आहे. मग पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, हा रस्ता जसाच तसा आहे. आजपर्यंत या रस्त्याकडे कोणी म्हणजे लक्ष दिलं नाही.
लक्ष दिलं.
लोकसभा गेली, विधानसभा गेली, आता जिल्हा परिषद येत आहे. ह्या रस्त्यावर अनेक प्रतिनिधींनी अनेक भाषणामध्ये सांगितलं, रस्त्या खड्ड्यामध्ये आहे की खड्डा रस्त्यामध्ये आहे, पण अजूनपर्यंत ते खड्डे तसेच आहे. कोणत्याही प्रकारचा इथे सुधारणा झाली नाही आणि प्रशासनानेही लक्ष दिलं नाही. आमच्या आदिवासी लोकांना काय समजतात, कसं समजतात, काय सगळे शेतकरी आहेत. या रस्त्याचा दिवस रात्र पूर्णपणे या रस्त्याचा उपयोग हा आदिवासी माणूस करत असतो आणि काही लोक लक्झरीमध्ये फिरत असतात, त्यांना या रस्त्याची काही पडलेली नाही. पण आदिवासी लोकांची किती नुकसान होत आहे, गाड्यांचं नुकसान होत आहे. आणि मोटरसायकलवर जेव्हा जातो माणूस, एखादी मोठी गाडी जेव्हा गेली तेव्हा तो खड्ड्यामध्ये टायर पडल्यानंतर अतिशय त्याचे कपडे खराब होतात. शाळेचा विद्यार्थी येतो, शाळेच्या विद्यार्थ्याला सुद्धा खराब म्हणजे परिस्थितीमध्ये शाळेमध्ये जावं लागतं. आणि एकमेकांच्या गाडीला पास करताना, ओव्हरटेक करताना माणूस खाली पडतो आहे. कितीतरी ॲक्सिडेंट झाले, श्रावणी फाट्यावर झाला, इकडे मरोळकडे झालं, या शेईच्या जवळच्या खड्ड्यांमध्ये ॲक्सिडेंट होतात आणि रोजच्या रोज काही ना काही पडत आहे. अशा सगळ्या तक्रारी होत आहे. तरी प्रशासनाने हे लक्ष कोणी देईल? इथे प्रतिनिधी देईल का, प्रशासन देईल का, काही समजत नाही आहे. आणि म्हणून माझी एक